किंवा तू समजून घे. समजून घेणं आणि पंचाचा निर्णय अंतिम ठेवणं ही एक आपलं.
ओ अटॅक आक्रमण खबस. नाग सापासारखं घुसतंय बघा खाली. माग सरायचं नाही, मधले पैलवान माग नाही सरायचं.
न थांबता कुस्ती करणारा पलवान म्हणून भारत मधने सुप्रसिद्ध आहे आणि शांत मात्यानं लढणारा तो माऊली जमदाडे आहे. दोन्हीही तुल्यबळ, एकमेकाची मास्टरकी, एकमेकाची खासियत माहीत असणारे दोघंही धोका पत्करायला तयार नाही.
अनेक बार कुस्ती झालेली आहे. एकमेकाची खासियत एकमेकाला माहिती आहे. कुणाचा वीक पॉइंट काय आहे तेही माहिती आहे. अशी ही कुस्ती लागलेली आहे. कुस्ती छूटेगी नहीं, कुस्ती आर पार ही होगी. भारत पीछे हटना नहीं, आगे बढ़कर कुस्ती करे. तांबड्या लांगेचं उंचापुरा पोरग चिलाईवाडीचा आहे, पंढरपूर जवळ चिलाईवाडी. आणि गंगा तालमीला सराव करताय. विश्वास हरवल्याचा पट्टा आहे.
ऋषिकेश भैया यांच्या हस्ते बबलूला ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात येतोय. हजारो प्रेक्षकांनी श्वास रोखले.
आणि पोलीस डिपार्टमेंट आलेला आहे. लय गडबड करू नका आता. ओ आणि कब्जा घेतला मधने पलवाना.
बेसावध असताना केलं काय? बेसावध.
कृपया पूर्वेकडील प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं. पूर्वेच्या बाजूला प्रेक्षक उभे आहेत.
पूर्वेची मंडळी जरा खाली बसा, सगळी खाली बसा. फुटली फुटली तरी बसा. विनंती, मी म्हातारा माणूस तुम्हाला विनंती करतोय. विनंती हा शब्द सज्जनांना कळतो. खाली बसा.
संजय माने पोलीस पाटील काळचौंडी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. तसेच सचिन माने ग्रामपंचायत सदस्य काळचौंडी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे.
आणि एकेरी दुहेरी पटकाला माऊलीनं कब्जा घेतलेला आहे.
कुस्त्या मात्र हेरून घेतलेत बघा. प्राध्यापक अमोल साठे, अमोल नरडे, फार तगड कुस्ती मैदान
ए तुमचं काय आहे इथं?
एम के आबा काटकर,
थोडं तरी राव लाज वाटते की अर्धा तास झालं मी सांगतोय तुम्हाला सगळ्यांना, थोडं तरी राव हात जोडून सांगतोय.
हात जोडून हात जोडून म्हणलं तर कळतंय का?
ऋषी भैया
हात जोडून म्हणलं तर कळतंय का?
दोन वाजल्यापासून माईक घेऊन सांगतोय, जर खाली बसा. आई बापांचे संस्कार नाहीत का तुमच्यावरती? शेवटची कुस्ती राव बघायला माणसं डोळ्यात तेल घालून बसलेत. ए पैलवान मंडळी चला या माग.
मागल्याला दिसेना झालं याचा अंतिम निर्णय असेल, दुसऱ्याने त्यात हस्तक्षेप करू नका. जनसागराचा महासागर झालाय, उधाण आलेला आहे.
पंच
अशीच कुस्ती झालती. रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार आणि मारलं डबल महाराष्ट्र केसरी मारुती वडराला, लक्ष्मण वडराला मारलं.
या ठिकाणी सन्मान या ठिकाणी
हिंद केसरी चंपा मुत्ताळाही मारलं. लढायला कुणी नव्हतं महाराष्ट्रात, पण एक कडकडणारी बिजली उसळली. हरिश्चंद्र बिराजदार मी लढतो म्हणून सांगितलं आणि कुस्ती अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला लागली. सतराव्या मी नको परत उठू नको, पण एवढा मोठा पैलवान हात जोडले होते. जनता जनार्दन तुमच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं. कोल्हापूरला हत्तीवरनं मिरवणूक निघाली ती.
हो तुमचं काय आहे राव? पैलवान तुम्ही खाली बसा. ओ पैलवान खाली बसा की राव.
कोल्हापूरला खाली बसा की बसा की म्हणल्यावर बसायला कळत नाही. हत्तीवरनं मिरवणूक निघाली ती बिराजदार मामाची. हत्तीवरनं सुद्धा त्याचे हात जोडलेले होते.
तुम्ही पाठी
माझं एवढं लिटर गेलं आणि तेवढं लिटर गेलं आणि पोराचं पायात पाय अडकत्या.
आतमध्ये गेलेले पत्रकार बंधू, आपण युट्यूब चॅनलचं परत रेकॉर्डिंग घ्या. आपण बाहेर या चला.
माझ्या बँकेत एवढं आहे तरी तिजोरीत तेवढं आहे, कोण विचारत नाही.
लखन खांडेकर सांगतात
पोरग कुणाचं, पैसे फिटले. येताना काय आणलं नाही, जाताना काय द्यायचं नाही. मरावे परी कीर्ती रूपे उरावे, कीर्ती रूपे घराणं जिवंत ठेवा.
मैदानला शिस्त लागावी म्हणून लखन खांडेकर सर आपल्याला सांगतात विनंती करून, त्यांना कोणी उलट बोलू नका आणि बसा तिथली खाली.
माऊली भारत काय तर करिश्मा दाखवा, चमत्कार असेल तर जनता नमस्कार घालते.
पोलीस डिपार्टमेंट आलेला आहे, ते बी कान मोडलेला आहे, सर्टिफिकेट घेऊन झाल्या ते बी.
एकेरी पाठ भारत करतोय.
आणि ओ
मोबाईल
म्हणून बघायला आलं तर तुम्ही काय शेजाऱ्याच्या तोंडाकडे बघणार काय? आपल्या घरात एक रामरूपी पाहिजे, मनानं, मनगटानं आणि मेंदूनं. त्याचं घर नाही तर सगळी घरच.
विकास पवार आलेला आहे. दिघंचीचा मधुकर पवार यांचा तो चिरंजीव आटपाडीला सराव करतो. आणि विनायक दिडवाग अधिवेशन गाजवणारा विकास पवार.
बापू कोळेकरचा भाऊ प्रकाश कोळेकरनं प्रदेश गाजवला.
प्रकाश
काका पवारचा पट्टा, पायाला निकाब लावलेला, उजव्या पायाला
हॅलो पंच कमिटी, पंच कमिटी या कुस्त्या झाल्यानंतर या ठिकाणी रोहितदादांचं मनोगत होणार आहे. थोडा वेळ कुस्त्या या कुस्त्या झाल्यानंतर थांबवायच्या आहेत.
विनायक दिडवागने कान्नरवाडीचा आलाय.
पंच कमिटी.
याचं वडील सुप्रसिद्ध पलवान शिवाजी मदने. हा बेनामपूरचा पोरगा आहे, पिंपरीला सराव करतोय कांताबा दरे
दुहेरी पाय आणि कुस्ती आखाड्याच्या बाहेर.
शब्द सुमनाने.
हो, दोघांची वाहवाय. टाळ्या करा की टाळ्या.
गर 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 वा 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 कुस्त्या जोडणाऱ्या म्हण. हो, दोन युट्यूब चॅनल वाले कुस्कारले. हालगीवाल्यांचं टिपरूक मोडलं, शेंगवाल्याची तुतारी वाकडी झाली.
या जगताप यांच्या वतीनं सांगितलं जातं. ही
पूर्ण कब्जा तर गुण दिला जातो.
महाराष्ट्राच्या दोन नाही काय मिनिटात कुस्ती करणारी पोर आहे. अमोल नरणे होदरी कुस्ती संकुलन जांभोळी याचा अस्सल तारा, गाव त्याचं पालवान, महान पहलवान शंकर नळेचा चिरंजीव, गरीब घराण्यातला पहलवान, वडिलाच्या आणि आईच्या कष्टाचा सोना करत चाललेला आणि सौदागर
हो, बच गया.
मारुती माने गरीब घराण्यातलेच पैलवान होते. दीड एकर कोरडवाहू जमीन आणि तिघजण भाऊ भाऊ लोकाच्यात कामाला जात होते मारुती माने. मी शंकर पुजारी बोलतोय. कोतळी कोतळी आणि त्यांचं गाव कवठेपिरान जवळ जवळची गावं. आखो देखा हाल बोलतोय. वाचीव किंवा ऐकीव न व्हायचा दोन दोन पदकं मिळवली. भारताचा झेंडा जगताच्या पाठीवर उंच नेला तो मारुती माने. आणि पूर्ण कब्जा झाला का?
पैलवान किरण भगत आपण स्टेज जवळ यायचा. कुस्त्या थांबवा. या ठिकाणी सन्माननीय रोहित आर आर पाटील यांच्या वतीनं अभय सिंहजी जगताप यांना या ठिकाणी त्यांचा या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. सन्माननीय रोहित आर आर पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजचा हा
भारत आणि पंचांनी निर्णय दिलेला आहे, समजून घे, थोडं थोडं समजून घे. काय आहे मैदान ही जागतिक लेवलचं मैदान आमच्या आमच्या महान तालुक्यात भरतंय. माऊली तुझ्यामुळे तो थोडस मान्य कर किंवा तू समजून घे. आणि हे जे मैदान आहे, मैदान बलवडी कुंडल या पातळीवरचं मैदान माण तालुक्यात प्रथमच होतंय. तर माऊली काय गोष्टीच्या पाठीमागं कुस्ती आहे ते आपल्याला अजून दोन तीन तास आपल्याला कुस्तीला जाणार आहेत. तर थोडं समजून घेणं आणि पंचाचा निर्णय अंतिम ठेवणं ही एक आपली परंपरा आहे.
मगापासून तुला मी बोलवलेलं आहे, कुस्तीचा निकाल देण्यासाठी नाही तुला.
बायकोने डबल कुस्ती कर, तू कुठला पडू दे पाडू दे, हे दोन पायाचा माळा असतो, या पडून पडला पडला त्याच्या परत लढला कसा हे महत्वाचं असतं. आणि याचे धाडस हे आजच्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि तू कुस्ती दिस
अमोल दरेच्या.
प्रकाश बनकर आणि शैलेश शेळके चला या गडावरती दोन्ही उपमहाराष्ट्र.
आता खाली बसा बरं का.
स्वारी भरलेल्या अलीकडं.
आणि कोळी पैलवान हात वरती करा आणि विरुद्ध
हॅलो, हे ऐकून घ्या. कुस्तीचा निर्णय झालेला आहे, परत कुस्ती होणार नाही. पुढे बाजू कुस्तीचा निर्णय झालेला आहे, परत कुस्ती होणार नाही. तुम्ही सगळ्यांनी बघितलं, पंचांनी भारतला, थांबा, ऐका दे, ऐका दे, पूर्ण पूर्ण ऐका. पंचांनी भारतला विजयी घोषित केलं होतं. गुणांवर पंचांनी भारतला विजयी घोषित केलं होतं, परंतु पब्लिकचा मनातला जो हार कर भी जीतते है वो बाजीगर
माऊली,
माऊली. त्यामुळं दोन्ही पैलवान विजयी घोषित करतो आणि दोघांची कुस्ती इथं संपली असं जाहीर करतो.
वा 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 वा. दोन्ही पलवानला विजय श्री देऊन निर्णय झाला.
निर्णय असावा तर असा.
याला म्हणतात निर्णय.